जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील एस ए मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे दोन दिवसीय भव्य कार्निवल सोहळ्याचे आयोजन. नंदुरबार येथील एस ए मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचा भव्य प्रांगणात नऊ व जानेवारी दहा दरम्यान दोन दिवसीय कार्निवल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सोहळ्याकरिता विदेशी पाहुण्याची विशेष उपस्थिती होती. या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्निवलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर रेव्हरंट रोलँड ओस्कारसन, रेव्हरंट हेलियाना ओस्कारसन, रेव्हरंट उल्फ हॅगवीट, रेव्हरंट मर्टिन स्टॉर्म, संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश वळवी, प्राचार्य नूतनवर्षा वळवी, डॉक्टर सुनीता अहिरे, सुषमा कालू, संदेश यंगड, समंद नाथानी, रेव्हरंट अनुप वळवी, विजय पवार, संगीता रघुवंशी, राज जयकर, वदना जांबीलसा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाला शालेय विद्यार्थी व पालकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. लक्षणीय उपस्थिती होती. सकाळपासूनच लहान मुलांनी पालख्या, व्हिडीओ गेम, जम्पिंग गेम आदीवर सकाळपासूनच मुलांची गर्दी बघायला मिळत होती आणि व्यासपीठावर सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात झाली. यावेळी प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात करून एस ए मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे भव्य कार्निवल सोहळ्याचे आयोजन. एस ए मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य नूतनवर्षा वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ व जानेवारी दहा या कालावधी दरम्यान सकाळी दहा ते सहा सायंकाळी वाजेपर्यंत दोन दिवसीय कार्निवल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला शालेय विद्यार्थी व पालकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. सकाळपासूनच पालख्या, व्हिडीओ गेम, जम्पिंग गेम आदीवर लहान मुलांची गर्दी बघायला मिळत होती.
Sport to the future, for tomorrow belongs to those who prepare for today.
कार्यक्रमाची प्रस्तावना सुनीता कुवर आणि फराहना शेख यांनी करत कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली व प्रार्थनेनंतर उपस्थितांसाठी हितेश Upasani यांनी चिमुकल्यासोबत स्वागतगीत म्हणून उपस्थितांचे स्वागत केले.
Education is the most powerful weapon which we can use to change the world.
व्यासपीठावर असलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व नंदुरबार रत्न हे सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. आपले मनोगतात रेव्हरंट रोलँड म्हणाले, यांनी लहानपणापासूनच भारत भेटीसाठी येत आहे, तेव्हापासून ते आतापर्यंत भारताची जोरदार प्रगती पाहायला मिळत आहे. ही प्रगती बघून खूप आनंद होत आहे, असे वर्णन त्यांनी केले. दिवस रात्र प्रसार माध्यमातून लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य करणाऱ्या सर्व पत्रकार बंधूचे ही शाल, पुष्पगुच्छ व नंदुरबार रत्न सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. यावेळी लहान चिमुकले आपल्या माता पालकांसोबत परी, रोबोट, व्हॅन, स्टार, स्पायडरमॅन, पशु पक्षीच्या आकर्षक वेशभूषा परिधान करीत रॅम्प वॉक करीत होते. लावणी, पर्यावरण पूरक संदेश देणारा आदी सादर करण्यात आले. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रवीण अहिरे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तदनंतर पर्यावरणाचा संदेश देणारा फॅशन शो व मोबाईलच्या दुष्परिणामावर आधारित छान नृत्य सादर करण्यात आले.
या भव्य कार्यक्रमात जादूचे प्रयोग, पुस्तकांचे प्रदर्शन, मनोरंजनात्मक खेळामध्ये मोठा पाळणा, जम्पिंग गेम, व्हिडीओ गेम, सुतारकाम असे विविध कलांचे प्रात्यक्षिके तसेच संगीत क्षेत्रातील सर्व साधनांचा परिचय व प्रात्यक्षिके सुद्धा दाखवण्यात येत आहे. यावेळी विविध खाद्यपदार्थांची मेजवानी सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये पाणीपुरी, भेळपुरी, लिंबू शिकंजी अशा विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानीचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाला शालेय विद्यार्थी व परिसरातील नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असून भेट द्यावी याकरिता शाळेच्या प्राचार्य नूतन वर्षांपूर्वी यांनी आवाहन केले आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एस ए मिनिस्ट्रीज ट्रस्टच्या सर्व शाळा परिश्रम घेत आहे.
लोकमतचे त्यांनी समोर यायचंय.
करतील नंदुरबार रत्न देऊन.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदवैभव प्रवीण चव्हाण साहेब. यानंतर जय मल्हार न्यूजचे शैलेंद्र चौधरी सर.
रोहिणी मॅडम, आपल्याला विनंती आहे, आपण आहे पत्रकार बंधूंचा आपण सन्मान चिन्ह नंदुरबार रत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करायचा आहे.
यानंतर प्रेस फोटो.
आपण आपल्या दर्शकांना विनंती आहे, थोडी शांतता आपण राखावी.
ओपन.
तुमचं सुंदर सुंदर हे गॅदरिंग पाहायला. माझं जन्म भारतात झालं. लहानपणी माझे आई वडील सुद्धा इथं काम करायचं. इथं मुलांसंगती मी खेळायचं आणि मात्र माझी शाळा इथं नव्हती तेव्हा. माझी शाळा दक्षिण भारतामध्ये होती, तिथं स्वीडिश शाळा होती. परंतु दर ख्रिसमसच्या वेळेस आम्ही इथे यायचं आणि माझा आई वडील इथं काम पाहायचं, देखरेख करायचं. त्या काळात ही संस्थावरच म्हणजे त्या मानाने इतकं मोठी मोठी नव्हती. मला वाटतं इथं मुलांच्या हॉस्टेलमध्ये कदाचित दोनशे मुलं असतील, प्रायमरी हॉस्टेलमध्ये कदाचित शंभर पर्यंत असतील आणि मुलींच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा दोनशे असं विद्यार्थी होते होत्या. आणि त्यानंतर आम्ही त्र्याण्णव मध्ये भारत देश सोडून आपल्या देशाला गेलो आणि या तीस अधिक वर्षांमध्ये जी प्रगती मी दरवेळेस मी जेव्हा भारतात येतो भेटायला तेव्हा ही प्रगती पाहून खरं खरंच मन भरून जात आहे की किती पुढे गेलं, नाही का? जेव्हा आम्ही भारत सोडून देशाला गेलो तेव्हा प्रत्येक शिक्षकांच्या घरासमोर सायकल दिसायचं. नंतर दहा वर्षानंतर आलो तेव्हा प्रत्येक शिक्षकांच्या घर शिक्षकांच्या घरासमोर फटफटी किंवा स्कूटर दिसायचं. परंतु आता जेव्हा आपण आम्ही परत येतो तेव्हा प्रत्येकाच्या घरासमोर फोर व्हीलर दिसतं, नाही का? आणि सुंदर सुंदर घरे सुद्धा बांधलं. तर भारत या दृष्टिकोनातून खूप पुढे आलेला आहे शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा. जेव्हा मी आणि हेलेना मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तेव्हा आम्ही आमचं आमच्या देशातून आलो. हेलेना पंच्याऐंशी मध्ये आम्ही लग्न केलं आणि मग अठ्ठ्याऐंशी मध्ये आम्ही दुसऱ्या वेळेस परत आलो. तेव्हा आमच्या सोबत एक लहानसं असं टायपिंग मशीन होतं, याच्यामध्ये असं वर ऑटोमॅटिक दोन लाईन यायचं, म्हणजे अर्धा कॉम्प्युटर म्हणायचं त्याला. आणि लोकांना इतकं आश्चर्य वाटायचं, अरे हे काय आहे, काय हे काय, तुम्ही इतकं पुढे गेलं का स्वीडनमध्ये? आणि नवल वाटलं. आणि मग फक्त चार पाच एक वर्ष गेलं आणि मग कम्प्युटर भारतात सुद्धा येऊ लागलं. आता भारत इतकं पुढे आहेत की भारतातून असं सॉफ्टवेअर इंजिनियर्स आणि कम्प्युटर मध्ये काम करणारे आमच्या देशात इम्पोर्ट करतात. बघा, आमच्या वॉल्वो फार मोठं तिथं वॉल्वो कार माहीत आहे का? स्वीडिश कार आहे. पूर्वी महाराष्ट्रातून क्वचितच लोक महाराष्ट्राबाहेर जायचं. परदेशात गुजराती लोक सापडायचं, परदेशात शीख लोक सापडायचं आणि मलयाळी लोक सापडायचं. परंतु जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून महाराष्ट्रातून खूप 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 लोक परदेशी गेले कामासाठी, सॉफ्टवेअर इंजिनियर जसं मी म्हटलं, दुसऱ्या कामासाठी. बर्लिनमध्ये जवळजवळ एक लाख एक लक्ष महाराष्ट्रीयन्स आहेत बघा. आणि आमच्या शेजारी जे शहर आहेत तिथं दोन कुटुंब आमचं जवळचं मित्र आहेत. एक आहे पुण्याचं, एक आहे जळगावचे, बरं का. आणि ते आम्हाला आमंत्रण देतात दिवाळीसाठी वगैरे, ते आमच्या घरी येतात आणि त्यांच्याबरोबर आम्ही मराठी बोलतो. पूर्वी तसं कधीच झालं नव्हतं. तर पहा, मला माहीत आहे की या शाळेतून सुद्धा पुष्कळ पुष्कळ विद्यार्थी बाहेर गेले नाही का, आणि चांगल्या पदावर सुद्धा या देशात आहेत, परदेशी गेलेले आहेत. आणि अशी प्रगती आज होत आहे, त्याविषयी खरंच अभिमान वाटत आहे नाही का. आणि इथं येऊन तुमचं सर्व हे पाहून खरंच वाटतं की अरे वा, दरवर्षी तुमची शाळा अधिक अधिक त्याची प्रगती होत आहेत आणि याविषयी खरंच अभिमान वाटत आहे. आमच्या बरोबर आमचे मित्र आले, कारण त्यांनी म्हटलं तुम्ही जे काम केले इथं एवढे वर्ष, तुम्ही आम्हाला दाखवा, आम्हाला ते पाहायचं आहे. ते प्रथमच आलेलं आहे इथं आणि म्हणून आम्ही आनंदाने सांगू, होय आनंदाने आम्ही दाखवू तुम्हाला.
जिथं आम्ही काम केलं आणि त्यांचं सुद्धा मन भरून जात आहेत हे सर्व पाहून. म्हणून तुमचं अभिनंदन आणि आम्हाला खूप मोठा आनंद होत आहे आज. अभिनंदन.